तर ठाकरे सेनेचे खासदार संजय राऊत यांनी अजित पवारांवर घणाघाती आरोप केलेले आहेत. हे सगळे चोरांचे सरदार आहेत, पक्षातील गुन्हेगारांना संरक्षण देण्याचं काम सध्या ajit pawar करतायत अशी टीका संजय राऊतांनी केली.
हाँ, तो हमको उनको मदद करने का ही काम है सर.
आदेश देता हूँ कि वो रुकवा लो और आप जाओ, आप तहसीलदार को बताओ.
तर महिला अधिकारी धमकी प्रकरणात अजित पवारांनी राजीनामा दिला पाहिजे अशी मागणी राऊत यांनी पुढे केलेली आहे.
कल ajit pawar जी का फोन आया था, डिप्टी चीफ मिनिस्टर ने मुझे कहा ये सब रुकवाने के लिए, क्योंकि अभी
ते पवार यांच्याकडे जी माणसं आहेत हे सगळे चोर, डाकू, स्मगलर आहेत, खुनी, बलात्कारी आहेत. त्यांना प्रोटेक्शन देणं, संरक्षण देणं हे यासाठी त्यांना सत्ता हवी आहे. हे प्रकरण समोर आल्यावर नैतिक दृष्ट्या अजित पवारांना सरकारमध्ये राहण्याचा अधिकार खरं म्हणजे उरत नाही. याआधी नैतिकतेच्या मुद्द्यावर अशा प्रकरणामध्ये अनेकांना राजीनामे द्यावे लागलेले आहेत. तुम्ही सगळे चोरांचे सरदार आहात.
तर अजित पवारांच्या या दमबाजी प्रकरणावर काय काय राजकीय प्रतिक्रिया उमटलेल्या आहेत पाहूयात.
ठीक है.
यहाँ से बोल देता हूँ, मेरा चेहरा तो।
ठीक है सर.
सत्तेचा माज तर प्रत्येकाला झाला आहे. तो माज इतका आहे की तो ओसंडून वाहताना दिसतो आहे. त्यांना सत्ता म्हणजे आत्ता असं वाटायला लागलं की मालक. सत्ता ही सेवेसाठी होती, पण सत्ता आता या लोकांना, महायुतीच्या सरकारला मालकी हक्काने मिळाल्यासारखं वाटतंय. आम्ही मालक आहोत, तुम्ही सगळे नोकर आहात आमचे, तुम्ही आमचे सेवक आहात. अरे ही कुठली पद्धत आहे? आणि म्हणून तो माज तर बोलण्यातून दिसतोच आहे.
एका गावाकडे, वाड्या वस्त्याकडे जाणारा रस्ता, तिथे दूध उत्पादक शेतकरी किंवा खराब झालेले रस्ते, तिथून मोठ्या प्रमाणावरती काम करायचं होतं, कामाची मंजुरीसुद्धा मिळालेली होती. त्याच्यातला मुरूम उचलून खड्डे टाकण्याचं काम त्या रोडवरती चालू झालेलं होतं. वर्क ऑर्डरसुद्धा देण्यात आली होती. आता काहीतरी माहिती मिळाली असेल म्हणून अधिकारी तिथे गेले असतील तर त्याच्यात बिलकुल चूक नाही. अधिकाऱ्यांचं ते काम आहे, अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी जाणं, याच्यानी दुमत असं काही कारण नाही. आता त्याच्यामध्ये तो फोन लागला, तो एक तर खरा फोन, स्पीकर फोन रेकॉर्ड होणं हे सुद्धा किती उचित आहे हे सुद्धा काहीतरी समजून घेणं आवश्यक लागेलच.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.